विशालदादांच्या विजयासाठी वंचितच किंगमेकर. वंचितच्या पाठिंब्याने जनतेच्या मनातील खासदार निवडला इंद्रजितदादा घाटे. विधानसभेसाठी वंचितची भूमिका निर्णायक ठरणार. बंडखोर अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांना वंचित बहुजन आघाडीचे पाठबळ होते. म्हणूनच लोकसभेत भाजपचा दारुण पराभव करून विशाल विजय झाला. मिरजेत वंचितचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांच्या एका सभेनंतर विशाल विजयाची खात्री होती. यावरूनच जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडीची ताकद अबाधित असल्याचेच निकालावरून दिसून आलंय. आगामी विधानसभेतही वंचित बहुजन आघाडीच किंगमेकर असणार आहे, असा दावा वंचित बहुजन आघाडीचे युवक प्रदेश उपाध्यक्ष इंद्रजितदादा घाटे यांनी केलाय. सांगली लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील हे 1 लाखांचे मताधिक्य घेऊन विजयी झाले. प्रचंड चुरशीची आणि देशपातळीवर चर्चेची ठरलेल्या या निवडणुकीत अखेर भाजपाला सत्तेपासून दूर ठेवण्यात यश आलंय. विशालदादांना वंचित बहुजन आघाडीने दिलेला पाठिंबा निर्णायक ठरला असून विशालदादांच्या विजयात वंचितचा मोठा वाटा आहे. मागील निवडणुकीत 3 लाख मते घेणाऱ्या वंचितने यंदा विशालदादांसाठी झोकून देऊन काम केल्यामुळे निवडणुकीत चित्र पालटल्याचा दावा अजितदादा घाटे यांनी सांगितलाय. 2019च्या लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीने 3 लाख मते घेतली होती. त्यामुळे 2024च्या निवडणुकीत वंचितची भूमिका निर्णायक होती. संविधान धोक्यात आणणाऱ्या भाजपला सत्तेतून दूर ठेवण्यासाठीच वंचित बहुजनने जनतेच्या मनातील खासदार निवडण्यासाठी विशालदादा पाटील यांना जाहीर पाठिंबा दर्शवला. ज्यावेळी पाठिंबा जाहीर केला त्यावेळीच विशालदादांच्या विजयावर शिक्कामोर्तब झाले होते. वंचितचे युवक प्रदेश उपाध्यक्ष इंद्रजितदादा घाटे, प्रदेश अध्यक्ष सोमनाथ साळुंके यांनी विशालदादांच्या प्रचारार्थ नेटके नियोजन करून जिल्हा पिंजून काढला. शहरापासून गावगाड्यापर्यंत पदयात्रा, प्रचारसभा, बैठका घेऊन विशालदादांना निवडून आणण्यासाठी कार्यकर्त्यांनी प्रयत्न केले, असे घाटे यांनी सांगितले. सांगली लोकसभेचा निकाल पालटवून भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यात वंचितला यश आलंय. विशालदादांना लाखांचे मताधिक्य मिळवून देण्यात वंचितच किंगमेकर ठरलाय, हे निकालावरून स्पष्ट झालंय. जिल्ह्यातही वंचितची ताकद अबाधित असल्याने आगामी विधानसभा निवडणुकीवेळी सर्व आठही मतदारसंघात वंचित बहुजन आघाडी लक्ष घालणार आहे. विशेष मिरज विधानसभा मतदारसंघात इंद्रजितदादा घाटे यांच्या माध्यमातून लढा उभारला जाणार आहे. विधानसभा निवडणुकीतही वंचित बहुजन आघाडीची भूमिका निर्णायक असणार आहे, असं घाटे म्हणाले.
जनतेच्या मनातील खासदार म्हणून विशालदादा सांगलीकरांचं नेतृत्व करण्यासाठी दिल्लीला जात आहेत. भविष्यातील राजकीय कारकिर्दीसाठी त्यांना वंचितची कायम साथ असणार आहे. संविधान विरोधी भाजपा सरकार सत्तेतून खाली आणून डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाचं रक्षण करण्याची जबाबदारी वंचितने हाती घेतली आहे. त्याला देशपातळीवर चांगला प्रतिसादही मिळत असून राज्यासह देशात सत्ता परिवर्तन करण्यासाठी वंचित बहुजनचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या रूपाने सक्षम नेतृत्व मिळालंय. आंबेडकरांच्या आदेशानुसार तळागाळातील कार्यकर्त्यांनी झोकून देऊन काम केल्यामुळे विशालदादांच्या रूपाने जनतेचा खासदार निवडण्यात आम्ही यशस्वी ठरलो, असं इंद्रजितदादा घाटे यांनी सांगितलं आहे.